नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 50% महागाई भत्ता. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 4% वाढबाबत आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावण्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी 50% महागाई भत्ता वाढ, 4% डीए वाढबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी माहे जानेवारी 24 पासून 4% महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता 50% लागू करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 24 पासून 4% डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. 4% डीए वाढ राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2024 पासून 4% डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना देखील केंद्र सरकारप्रमाणे डीए फरकासह वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. डीए वाढ लागू कधी होणार? राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी 2024 पासून डीए वाढ लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. जून महिन्याच्या 4 तारखेनंतर राज्यातील आचारसंहिता उठणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै महिन्याचे वेतन आणि पेन्शन देयकासोबत वाढीव डीएचा लाभ मिळणार आहे. वाढीव 4% महागाई भत्त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी पगारात व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा. धन्यवाद.